घरातच.
हम्म.
बाहेर सगळे असतात.
हो, तर उद्या उद्या तर होळीच्या आहे.
तिथेच हो.
आज होळीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि इथे पण तयारी चालली आहे मम्मीची पुरणपोळीची. हे बघू शकता इथे
मध्ये तर काय
आमच्या ऑफिसमध्ये तर नव्हती काय, आमच्या ऑफिसमध्ये बाहेर पण नाही आणि ऑफिसमध्ये नाही, कुठेच काय नसतं होळीमध्ये.
नाही, आमच्या ऑफिसमध्ये खेळलं बाहेर जा, बाहेरच्या पॅसेजमध्ये.
होळीमध्ये एकदम शांतपणे असतं.
हा, आपण कसे करणार? आपण बरोबर फर्स्ट होळी आहे आपली, फर्स्ट होळी आपण कसं करणार?
करायची ना बाहेर की घरात?
कुठं बाहेर? घरात कुठे पण आपल्याला मम्मी आपल्याला मम्मी
तर काहीच आजचा ब्लॉग स्टार्ट करतो इथूनच, आणखी संध्याकाळी स्टार्ट करतो आता. आणि आता संध्याकाळ म्हणजे रात्रच झाली, नऊ वाजलेत. मी आलो होतो लवकरच. आता इथे पुरणाची तयारी चालली आहे पुरणपोळीची, आणि इथे पुरणाची तयारी चालली आहे. आणि इथे गूळ कापते बारीक बारीक. आणि उद्याची पण तयारी झालेली आहे बघा. गुलाल हिला माखवणार आहे पूर्ण गुलालामध्ये. बघे हा मग उद्या तर काय मजा आहे, उद्या काय खरं नाही.
ठेवला तुला.
उद्या तर हिला घेणार पूर्ण. कुठे, घरात की बाहेर?
बाहेर नाही, घरातच.
घरात ना.
बाहेर सगळे असतात.
हो, तर उद्या उद्या तर होळीच्या आहे.
तिथेच हो.
आज होळीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि इथे पण तयारी चालली आहे मम्मीची पुरणपोळीची. हे बघू शकता इथे मम्मी पुरणपोळी करायची तयारी करते.
पीठ मळते.
तर गाईज चला मग मम्मीला मदत करतो आणि सोनलला पण. त्यानंतर मग तुम्हाला थोड्या वेळानंतर भेटतो पुरणपोळी झाल्यावर. चला तर गाईज पुरणपोळ्या रेडी आहेत. हे बघा एवढ्या पुरणपोळ्या मम्मीने बनवल्या. इथे सोनल सुरू करते, सोनल लागली भूक. हे बघा. आणि आता मी पण जेवून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो झोपायच्या टायमाला, कारण की आता खूप गरम व्हायला लागलं आहे. आणि जेवून घेतो मग तुम्हाला मी भेटतो. चला एक पाच दहा मिनटं
त्यांनी ते हे केलं ना.
मग.
हो.
तर गाईस आत्ताच जस्ट वरती आलोय, अंथरूण वगैरे घालून झालं आणि आत्ताच जस्ट आलोय वरती. आणि खूप गरम होत आहे आता. होळी झाल्यानंतर तर खूप गरमच होतं, पण आता पण खूप गरमच व्हायला सुरुवात झालेली आहे. खूप म्हणजे खूप जास्त गरम होत आहे. काय ग, हे बघा. हो
हम्म.
गरम होतं आहे की नाही?
नाही, थंडी वाजते, गारटली मी.
नाही होतं, थंडी वाजते. हा थोड्या वेळाने करायची, ए सी चालू झाला.
हो हो हो.
हो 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 काय हो हो काय हां हे बायको बोल
काय रे बाबा, हे लावूत की नको?
नको लाव. बघितलं हे एवढंसं प्रेम राहिलं, आता प्रेम गेलं.
जाऊ दे, कालच्या व्हिडिओमध्ये मी बोलली ना.
हम्म. लिपापोती बंद कर तुझी, रोजची लिपापोती असते हिची. गाईज लय गरम होतं गाईज, खूप जास्त गरम होतंय. हा एसी समोर बसूया. ते बघ काय चाललंय हिचं. ऐ आवर पटपट.
हा
तिकडे हा काय करते
थंड हवा येते पण
करते. ऐ पप्पाक. काहीच खरंच खूप गरम व्हायला लागलं आता.
हो ना.
पंखा पंखा बंद केल्यानंतर गाईस हे बघा घाम काय यायला लागला आता, गरमी भरपूर होते.
होळीचं आता होळीचं हे केलं ना,
बसू इथे एसीच्या हवा खात.
होळीचं हे दहन केलं तर मग काय होणारच ना. तिकडे सर मी कुठे बसू?
बस ना, कुठे पण बस. थांब,
त्याला होळीचं दहन केलं तर मग एवढं गरम तर होणारच.
हळूहळू हळू बस, धबक्कन बसू नकोस जोरात.
तर माझ्या ह्याच्या हड्डींचे आवाज येतात माझ्या. हड्डी बिड्डी
ऐक
हमारा हड्डो हड्डी का आवाज, हड्डी
का हड्डी का आवाज क्यों आ रहा है?
बसण्याचा आवाज तर येणारच ना.
हम्म?
बसण्याचा आवाज नाही ना.
येतो ना आवाज ते ना.
बघ ते मच्छर बघ, हे बघ, हे बघ, तर हेच मला मच्छर चावतात. हाताच्या इथे, हाताच्या इथे हे पटकन.
अरे हा
मग
मच्छर आलेत गाईज, मच्छर आलेत सोनाला चावायला.
मला चावतात, ह्याला तर चावतच ना.
सोनाला चावतात, सोनाला चावतात, मला तर चावत नाही. माझ्या हातावर बसून पण जातात निघून, केस आहेत ना.
मग चला चला रील्स बघूया.
रील्स बघण्याच्या चक्करमध्ये जरा एसी ह्या साईडला कर.
अम्मा हे बघ, माझी मैत्रीण आहे,
कोण?
तुला हे गिफ्ट दिलं नवऱ्याने.
हम्म? चांगलं आहे तुझ्या बड्डेला.
बड्डे तिचा होता, बड्डे आज. हां
वा चांगलं आहे.
हां
मग काय करूया, मी काय करू?
बड्डेला दिला,
तिच्या मैत्रिणीला का बड्डेला दिला तर मी काय करू? हे काय?
बड्डेला गिफ्ट दिलं हे मला.
हम्म? मग तुला पण पाहिजे?
मला एवढं महागातलं नको आहे, ज्वेलरी अँड ऑल सगळं नको आहे.
मग काय पाहिजे? नको आहे ना.
नॉर्मल तू मला साडी तरी आणून दिलीस तरी इनफ आहे माझ्यासाठी.
हो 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 एवढी इनोसंट आहे माझी बायको.
मला एवढं पैशांचं असं काय नाही, नॉर्मल साडी ड्रेस आणलास तरी चालेल.
चालेल बोलते, बघितलं.
हे बघा गाईज, ए सीची आहे ना हवा एवढी थंड थंडगार येते ना, बरं वाटतंय.
त्यांना कशाला बरं करते.
तर गाईज ए सी चालू केल्यानंतर ना जरा बरं वाटतं, नाहीतर आहे ना खूप हे होतं.
हां. हम्म.
जेवण वगैरे झालं, मस्त पुरणपोळ्या खाल्ल्या, तीन चार पुरणपोळ्या खाल्ल्या. तू किती खाल्ल्या का पुरणपोळ्या? होय ये होळी.
होळी. Happy Holi.
अरे किती पुरणपोळ्या खाल्ल्या तू?
Two and half.
Two and half म्हणजे किती? मराठीत बोल, मराठीत बोल. टू अँड हाफ किती?
दोन आणि पाच.
दोन आणि पाच, अडीच, अडीच खाल्ल्यास.
येस.
येस ठीक आहे. ही आता कंद झाली आहे रील्समध्ये, त्यामुळे ती आता इथे बघणार पण नाही. हे
ए ह्याला कुठे गेले होते होळी खेळायला?
हे
हा बोल भाई, ह्या लोकांनी होळी खेळले.
कोणी?
ए प्रांदावाले
हम्म
मग काळे कुट्टे घालून आले ते. काय गुलालनीच खेळतो ऑफिसमध्ये तर काय गुलाल नाही.
आमच्या ऑफिसमध्ये तर नव्हती काय, आमच्या ऑफिसमध्ये बाहेर पण नाही आणि ऑफिसमध्ये पण नाही, कुठेच काय नसतं होळीमध्ये.
आमच्या ऑफिसमध्ये खेळले बाहेर जा, भाऊ, बाहेरच्या पॅसेजमध्ये.
होळीमध्ये एकदम शांतपणे असतं.
हा आपण कसे करणार? आपण आपली फर्स्ट होळी आहे, आपली फर्स्ट होळी आपण कसं करणार?
करायचं ना बाहेर की घरात?
कुठं बाहेर? घरात कुठे पण आपल्याला मम्मी आपल्याला मम्मी बाहेर बाहेर असं बोलली तर काय करणार आपण?
काय पडलं तर पडलं, पुसून काढायचं आपण.
अच्छा, पुसशील ना?
हा काय ते काय गालाला लावणार आलंच फक्त, आणि काय काय पूर्ण रंगवायचं आहे.
तो इतना दो कलर लाया मैंने वो.
हा हा तो दोनों रंगाएंगे ना, दोनों लगेंगे आपण, दोन दोन्ही लावूया एकत्र. तेव्हा डोक्याला टाकते सगळं कलर.
मला माहिती आहे, मला मी केस धुतलीच नाहीत, मला माहिती आहे.
ए तुला सगळं माहिती असतं.
टाकशील, तू टाकशील कलर तर.
हम्म बघितलं गाईज, उद्याचा सगळा तयारी आहे पूर्णपणे कलर लावायची. तिने कलर पण घेऊन आली आहे उद्या. जास्त मोठी नसते, आम्ही दोघंच आणि मम्मी पप्पा असतील, बाकी कोण नाही. मी तर जास्त बाहेर पण जात नाही, कारण की मला नाही कंटाळा येतो. ते ते परत रंग लावणार, परत काढत बसायला वेळ नाही तेवढं करून कोण करत बसतंय. पहिले लहानपणी खूप खेळायला, आता नाही मन करत खेळायला. पहिले खूप खेळायला खेळायला होळी, तेव्हा तर रंग निघायचा नाही, घासून घासून काढायला लागायचा रंग, त्यामुळे ते आता कंटाळा येतो सगळ्यांना, नको वाटतं. काय का?
हम्म.
हां
गावची होळी बघितलीस तू?
गावची होळी नाही बघितली का?
अरे हा, जरा वे- छान गावची होळी चांगली असते वाटतं.
हां असं आहे, बघायला पाहिजे.
हम्म. हा, बघायला पाहिजे.
तर चला गाईस, आजचा ब्लॉग मी एंड करतो इथेच, कारण की काय
आणि कणकवलीची ते बघ अशी असते, म्हणजे गावातली बघ असं असते, गर्दी किती असते बघ.
हो हो शिमगा म्हणतात ना, शिमगा, हां शिमगा असतो कणकवली काय शिमगा आहे ना, जातात गावाला जातात लोक आता.
शिमगा, हा शिमगा. हे असं असतं. उलट होळीमध्ये जास्त त्यांचं असतं, दिवाळीत एवढं सण नसतं पण होळी.
हां दिवाळी, गणपतीत आणि होळी, हां जातातच गावाला.
हा, गणपती आणि होळी तोच मेन असतं.
हो ते तर माहिती आहे मला.
मी नाही कधी गेले ना.
तो नाही गेली ना म्हणून तुला माहिती नाही. तर गाईज ही नाही कधी गावी गेली होळीमध्ये आणि गणपतीमध्ये, कारण की आमचं लग्नानंतर तर आता आता पहिलाच हे आहे, होळी आहे, सण आहे हा आमचा.
गणपती फर्स्ट होळी आमची.
फर्स्ट होळी आहे आमची लग्नानंतरची, पहिली होळी आहे ही आमची लग्नानंतरची.
हम्म.
आणि आता एप्रिलमध्ये आमच्या लग्नाला वर्ष होईल. बापरे, वर्ष कधी गेलं कळलंच नाही बाई. या बरोबर हिच्या बरोबर. तर चला गाईस, उद्या भेटूया. आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो, उद्या भेटूया. ब्लॉग तुम्ही इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि चांगले चांगले कमेंट्स पण करा.
कमेंट्स करा.
तुम्हाला सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि उद्या होळी खेळा आणि सेफ होळी खेळा, फालतूगिरी करू नका, बस एवढंच.
सेफ होळी खेळा.
अंड फेकू नका आणि अंड फेकू नका,
पक्के कलर लावू नका बस. अंडे फेकाय फेकू हा.
अंड फेका. हां चालेल, उद्या डोक्यात फेकतो,
अंड तर फेक, मला काय नाही.
ठीक आहे.
अंड्याचं काय नाही, पक्के कलर फक्त लावू नका.
हां हां पक्के कलर लावू नका. चला बाय, उद्या भेटूया. साडेदहा वाजता व्हिडिओ बघायला विसरू नका. तर मी जातो आता एडिटिंग करायला, उद्या भेटू. Bye,
Happy Holi, bye.
happy Holi, bye.